बोधकथा. आळशी गाढव आणि मीठ. एका मीठ विक्रेत्याकडे एक गाढव दररोज मिठाचे पोते पाठीवर घेऊन बाजारात जायचे. वाटेत एक नदी येत असे. गाढवाला आळस करायचा असे आणि आपला भार कमी करायचा असे, म्हणून ते नदीच्या पाण्यात विरघळून जायचे आणि गाढवाचा भार हलका व्हायचा. यामुळे गाढवाला खूप आनंद व्हायचा. मालकाला हे समजले की गाढव मुद्दाम असे करते. एके दिवशी त्याने ठरवले की गाढवाला धडा शिकवायचा. दुसऱ्या दिवशी त्याने मिठाच्या पोत्याऐवजी कापसाची पोती गाढवाच्या पाठीवर लादली. नदीजवळ आल्यावर गाढवाने नेहमीप्रमाणेच नदीत उडी मारली. पण कापूस पाणी शोषून घेतो आणि जड होतो. त्यामुळे गाढवाला खूपच जड भार जाणवला. त्याला समजले की आता आपली युक्ती फसली आहे. त्या दिवसापासून गाढवाने पुन्हा कधीही आळस केला नाही आणि आपल्या मालकाला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केला नाही. बोध: आळस केल्याने काम कमी होत नाही, उलट ते वाढते आणि आपण इतरांना फसवण्याचा प्रयत्न केल्यास शेवटी आपल्याला त्रास होतो.